16 वर्षांपूर्वी पारोळा येथील सावित्री फायरवर्क्स या फटाक्यांच्या फॅक्टरीत लागलेल्या आगीत 21 जणांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी तिघा मालकांना अमळनेर येथील जिल्हा सत्र न्यायालयाने 10 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. 10 एप्रिल 2009 रोजी पारोळा येथील सावित्री फायरवर्क्स फॅक्टरीत मोठी आग लागली होती. स्फोटक पदार्थ असल्याने आगीचे लोळ उठत होते. तात्काळ आग पसरून त्या आगीत पारोळा येथील स्त्री पुरुष कामगार, बाल कामगार यांच्यासह 21 जणांचा आगीत होरपळून मृत्यू झाला होता, तर सुमारे 39 जण जखमी झाले होते. याबाबत पारोळा पोलीस स्टेशनला गोविंद एकनाथ शिरोळे, चंद्रकांत एकनाथ शिरोळे, मनीषा चंद्रकांत शिरोळे या मालकांसह 9 जणांवरती मृत्यूस कारणीभूत व स्फोटक पदार्थांच्या बाबतीत बेजबाबदारपणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तत्कालीन पोलीस तपासात असे आढळून आले होते की आग लागण्याच्या काही दिवस आधीच कारखान्याच्या परवान्याची मुदत संपली होती. कामगारांना योग्य तांत्रिक प्रशिक्षण दिले नव्हते, तसेच सुविधा नव्हत्या. बाल कामगारांचे नियम पाळले गेले नव्हते. हा खटला अमळनेर येथील जिल्हा सत्र न्यायालयात सुरू होता. या प्रकरणी स्फोटक कारखान्यांबाबत असलेल्या आयुक्तांकडे देखील सुनावणी होऊन जखमी व मृतकांच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई मिळाली होती. अमळनेर न्यायालयात एकूण 42 साक्षीदार तपासण्यात आले होते. त्यात एकूण 38 साक्षीदार फितूर झाले होते. मात्र न्यायाधीश CV Patil यांनी फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक शरद घुगे, डॉक्टर योगेश पवार, तपासी अधिकारी प्रकाश हाके, जबाब घेणारे तत्कालीन नायब तहसीलदार लालचंद नगराळे यांची साक्ष ग्राह्य धरून फॅक्टरी मालक आरोपी गोविंद एकनाथ शिरोळे, चंद्रकांत एकनाथ शिरोळे, मनीषा चंद्रकांत शिरोळे या तिघांना मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी कलम 304(2) प्रमाणे 10 वर्षांचा कारावास तर स्फोटक कायदा कलम 9ब प्रमाणे 2 वर्षांचा कारावास अशी शिक्षा आणि अनुक्रमे 10,000 व 2,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली असून दोन्ही शिक्षा एकत्र भोगायच्या आहेत. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट राजेंद्र चौधरी यांनी काम पाहिले. अमळनेर भाजपच्या शहर अध्यक्षपदी निवड झाल्याने योगेश महाजन यांचा अमळनेर क्षत्रिय काच माळी समाजाकडून जाहीर सत्कार करण्यात आला आहे. यावेळी माळी समाज अध्यक्ष मनोहर महाजन, पंचमंडळ ॲडव्होकेट सुदाम माळी, गणेश महाजन, कैलास महाजन, गंगाराम महाजन, गुलाब माळी, पांडुरंग माळी, BR Mahajan, Dnyaneshwar Mahajan, Ramesh Mali, Manohar Mali, Ashok Mahajan, Rajendra Mahajan, Ravindra Mali, प्राध्यापक डॉक्टर सुभाष महाजन, गणेश महाजन, माजी नगरसेवक भाऊसाहेब महाजन, हिरालाल महाजन, जितेंद्र सैंदाने आदी उपस्थित होते. यावेळी भाजपच्या अमळनेर शहराध्यक्षपदाची जबाबदारी देऊन माळी समाजास नेतृत्व दिल्याबद्दल योगेश महाजन यांनी खासदार स्मिताजी वाघ यांचे आभार मानले. तसेच शहर अध्यक्षपद हे माझे नसून संपूर्ण तालुक्यातील 25,000 माळी समाजासाठी आहे व संपूर्ण समाजाला प्रेरणादायी असल्याचे सांगत योगेश महाजन यांनी आगामी काळात पक्ष संघटन वाढवण्याचा मानस व्यक्त केला.
यावेळी योगेश महाजन यांच्या देणगीतून क्षत्रिय काचमाळी समाज मढीत बसवण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यांचे लोकार्पण करण्यात आले. मनोहर महाजन यांनी सूत्रसंचालन केले व आभार मानले. पावसाळ्यापूर्वीच अमळनेर नगरपालिकेने नालेसफाईला सुरुवात केली आहे. 2 JCBद्वारे 18 नाल्यांची सफाई करण्यात येणार आहे. अमळनेर शहरात पिपऱ्या नाला, धुळे रोड, विप्रो नाला, पिंपळे रोड, ढेकू रोड असे एकूण 18 नाले आहेत. त्यात 8 मोठे व 10 लहान नाले आहेत. वर्षभरात या नाल्यांमध्ये सुमारे 400 टन गाळ साचतो. त्यामुळे पावसाळ्यात नाले तुडुंब भरून वस्त्यांमध्ये, कॉलनीत, रस्त्यांवर घाण पाणी ओसंडून वाहते. त्याचे परिणाम दैनंदिन जीवनावरती होऊन नागरिकांचे आरोग्य धोक्यात येते. ऐन पावसाळ्यात नाले सफाई करता येत नाही. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी अभियंता दिगंबर वाघ यांच्यासह कर्मचाऱ्यांचे पथक नेमून एप्रिल महिना अखेरीपासूनच नाले सफाईची जबाबदारी दिली आहे. ढेकू रोडवर आणि RK नगरच्या पाठीमागे नाले सफाईला सुरुवात करण्यात आली. ढेकू रोडच्या नाल्यात हिरवी वनस्पती वाढल्याने पाण्याच्या प्रवाहास अडथळे निर्माण झाले आहेत. घरकुल लाभार्थ्यांच्या अनुदानात वाढ करण्याची मागणी तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने गटविकास अधिकारी यांना करण्यात आली. तालुक्यात पंचायत समितीमार्फत ग्रामीण भागात पंतप्रधान आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना तसेच मोदी आवास योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना घरकुल अनुदान वाटप करण्यात येते. प्रधानमंत्री आवास योजनेत तालुक्यात नव्याने 8000 घरकुले मंजूर करण्यात आली आहेत. त्यात मात्र फक्त 2000 घरकुलांचे बांधकाम सुरू झाले आहे, तर 6000 घरकुले अद्यापही सुरू झालेली नाहीत. त्यामुळे अनुदानाचे हप्ते मिळूनही घरकुले अपूर्णावस्थेत आहेत. तर काही लाभार्थ्यांनी शासकीय अनुदानाचे हप्ते घेऊनही बांधकामाला सुरुवात केली नसल्याने प्रस्ताव रद्द करण्यात यावेत अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. निवेदन देताना काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. पूज्य साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या भवनात पोलीस स्टेशनतर्फे सायबर क्राईम जागृती कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी ज्येष्ठ नागरिकांना सायबर गुन्ह्यांबाबत जागृत करण्यासाठी कोणी टवाळखोर त्रास देत असेल किंवा काही गैरप्रकार झाला तर 112 डायल करा किंवा पोलीस स्टेशनशी संपर्क साधा, अनोळखी व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल घेऊ नका असे आवाहन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी कुलगुरू शिवाजीराव पाटील होते. यावेळी ज्येष्ठ अहिराणी साहित्यिक कृष्णा पाटील यांना साहित्यभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. व्यासपीठावरती राजेंद्र नवसारीकर, SM Patil, Umakant Naik, Krishna Patil, Shravan Patil हजर होते.
अमळनेर शहरातील तांबेपुरा शिवाजी विद्या मंदिरातील शिक्षक कैलास मधुकर बोरसे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त जाहीर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन कैलास पाटील हे होते. तब्बल 31 वर्ष सेवा करून कैलास बोरसे सेवानिवृत्त झाले आहेत. संस्थेसाठी योगदान, नेहमी तत्पर आणि विद्यार्थ्यांप्रती प्रेम असणारे व्यक्तिमत्व म्हणून कैलास बोरसे परिचित होते. सेवानिवृत्तीनिमित्त शिवाजी विद्या मंदिरात सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. मुख्याध्यापिका वैजयंती पाटील यांनी कैलास बोरसे व नंदा बोरसे या दाम्पत्याचा सत्कार केला. सूत्रसंचालन व आभार संजय पाटील यांनी मानले. अमळनेर शहरातील अयोध्यानगर भागातील आकाश किशोर गव्हाणे यांनी अर्थशास्त्र या विषयातून PhDचा अंतिम वायवा परीक्षा श्री JJT विद्यापीठ राजस्थान येथून नुकतीच यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. गव्हाणे यांनी प्रताप कॉलेजमधून अर्थशास्त्र या विषयात MAची पदवी संपादन केली. परिश्रम व चिकाटीने PhD संशोधन पूर्ण केल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर शहरातील तांबेपुरा शिवाजी विद्या मंदिरातील शिक्षक कैलास मधुकर बोरसे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त जाहीर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन कैलास पाटील हे होते. तब्बल 31 वर्ष सेवा करून कैलास बोरसे सेवानिवृत्त झाले आहेत. संस्थेसाठी योगदान, नेहमी तत्पर आणि विद्यार्थ्यांप्रती प्रेम असणारे व्यक्तिमत्व म्हणून कैलास बोरसे परिचित होते. सेवानिवृत्तीनिमित्त शिवाजी विद्या मंदिरात सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. मुख्याध्यापिका वैजयंती पाटील यांनी कैलास बोरसे व नंदा बोरसे या दाम्पत्याचा सत्कार केला. सूत्रसंचालन व आभार संजय पाटील यांनी मानले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानविषयक कुतूहल निर्माण करण्यासाठी मिलके चलो असोसिएशनतर्फे 26 ते 27 एप्रिल दरम्यान 2 दिवसीय शैक्षणिक शिबिराचे आयोजन करण्यात आले. चोपडा रोड येथील तात्यासो DB Jadhav शैक्षणिक संकुलात भरवलेल्या या शिबिरात 8 जिल्हा परिषद शाळांमधून निवडक 50 विद्यार्थी आणि विज्ञानघर उपक्रमातील वावडे येथील 20 विद्यार्थी असे एकूण 70 विद्यार्थी सहभागी झाले होते. पिंगळवाडे, जळोद, लोंढवे, गडखांब, देवगाव देवळी, सडावण, कावपिंपरी, नंदगाव आणि वावडे या गावांतील ग्रामीण मुलांनी विज्ञान क्षेत्रातील नवे अनुभव घेतले. अमळनेर शहरातील ढेकूर रोड भागातील वैकुंठ निवासी गुरुवर्य श्री मोठेबाबा स्मृती मंदिरातर्फे यंदा देखील आध्यात्मिक बाल वारकरी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. 2 ते 12 मे असे 11 दिवसाच्या या निवासी शिबिरात बाल वारकऱ्यांना गीतेचे श्लोक, हरिपाठ, भजन, अभंग, हनुमान चालिसा, धार्मिक स्तोत्र, टाळवादन, पखवाजवादन, दिंडी पावली, योगासन, धार्मिक कथा आदींचे आध्यात्मिक ज्ञानाचे सुसंस्कार देण्यात येणार आहेत.
सदर शिबिर निवासी असून विद्यार्थ्यांनी वारकरी पेहराव करणे आवश्यक राहील. शिबिरात हभप श्री गजानन महाराज आळंदी, श्री हभप अशोक महाराज लोंढवे, हभप बबनजी महाराज पिंपळेसिम यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. वय वर्ष 8 ते 15 वयोगटातील मर्यादित विद्यार्थ्यांनाच प्रवेश मिळणार आहे. तरी सुजाण पालकांनी आपल्या मुलांना सुसंस्कार देण्यासाठी या शिबिरात सहभागी करावे व तात्काळ नाव नोंदणी करावी असे आवाहन करण्यात आले आहे. अधिक माहिती व नाव नोंदणीसाठी YA Borse यांच्याशी संपर्क क्रमांक 9960024890 या क्रमांकावर संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय. चला, कुस्त्या संपल्या हो, ज्याच्या ज्याच्या घरी जावा. नाही संपली, चला चालू करा. काय बोलतो तुम्हाला समजत नाही.
महाराष्ट्र दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने काढण्यात आलेली मंगल कलश रथयात्रेचे रविवारी अमळनेर येथे जल्लोषात स्वागत करण्यात आले.
आमदार अनिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुप्रसिद्ध श्री मंगळग्रह मंदिर व श्री संत सखाराम महाराज वाडी संस्थानच्या दर्शनानंतर रथयात्रा पुढे मार्गस्थ झाली. या रथयात्रेमुळे पक्षाच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय बांधिलकीचे जिवंत दर्शन नागरिकांना घडत आहे. सदर रथयात्रा अमळनेरहून गलवाडे, झाडी, भरवस, एकलहरे, बामणे फाटा मार्गे धुळे जिल्ह्यात प्रवेश केला. यावेळी ही रथयात्रा केवळ धार्मिक वा राजकीय मर्यादेत न अडकता महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेला उजाळा देणारी आणि जनतेशी आपुलकीने संवाद साधणारी आहे. उत्तर महाराष्ट्रात संघटन बळ वाढवून सामाजिक सलोख्याचा नवा अध्याय लिहित जनतेत नवचैतन्य निर्माण करण्याचा आम्हाला ठाम विश्वास असल्याची भावना आमदार अनिल पाटील यांनी व्यक्त केली.